सियावर रामचंद्र की जय. भगवान विश्वामित्रांच्या सोबत रामचंद्र गौतमांच्या आश्रमामध्ये आलेले आहेत आणि त्यांना जाणीव होतीये की आपल्याला इथे यावं लागलंय, बोलावण्यानुसार यावं लागलंय. आणि ही जाणीव का होतीये या संबंधीची चौकशी रामचंद्र विश्वामित्रांच्याकडे करतायत. विश्वामित्राला म्हणतायत की मुनिवर असं का झालंय, आणि तीच सगळी कथा विश्वामित्र सांगतायत. ते म्हणतायत की गौतम ऋषींची पत्नी अहिल्या इतकी सुंदर आहे की या सौंदर्याने इंद्र मोहित झालाय आणि इंद्राच्या मनामध्ये देवी अहिल्येची लालसा झाली आहे. ही लालसा पूर्ण करण्यासाठी इंद्राने ठरवलंय की आपण अशा साध्या स्वरूपात तर देवी अहिल्या मिळणार नाहीत, उलट आपण इंद्राचं रूप सोडून देऊन गौतमाचा वेश धारण केला तर. ऋषी गौतमांचं रूप धारण करून इंद्र सकाळच्या वेळी भल्या पहाटे रामप्रहरी गौतमांच्या आश्रमामध्ये दडून बसलाय. रामा, इंद्राला हे ठाऊक होतं की गौतम ऋषी सकाळच्या वेळी गंगा स्नानाला जातील आणि स्नान करून परत येण्यापूर्वी ते आपलं नियमित सकाळचं कर्म उरकतील, प्रभात कर्म उरकतील, साधना उरकतील, संध्या करतील आणि त्यानंतर आश्रमात येतील. हा काळ खूप मोठा आहे आणि याच काळामध्ये आपण देवी अहिल्येला आपलं करू शकतो. किती भयंकर षडयंत्र आहे बघा. देवराज इंद्र असेल तरीही वेश बदलून हा प्रयत्न करतोय. त्यामुळे मी कालही तेच म्हणालो होतो की अशा वेश बदलणाऱ्या लोकांच्या पासून सावध राहिलं पाहिजे. खूप वेळेला असं होतं, खूप वेळेला असं होतं, आपली नसलेली माणसे आपली असल्याचं दाखवून आपल्या माणसांच्या विरोधात आपल्याला भडकवत असतात. खूपदा असं होतं. हिंदुत्वाची पाठराखण करणारी माणसं असतात वेगळी, पण काही खोटं खोटं पाठराखण घेऊन येतात आणि हिंदुत्वाची खरी पाठराखण करणाऱ्या माणसांच्या पासून हिंदूंनाच तोडतात. हे कळलं पाहिजे, हे समजलं पाहिजे. आणि नाही समजलं ना तर काय होतं याचं उत्तम उदाहरण अहिल्याची कथा आहे.
इंद्र जसेच गौतम बाहेर गेलेत, काही क्षण जाऊ दिलेत आणि काही क्षणानंतर इंद्र गौतमांचं रूप घेऊन गौतम ऋषींच्याच आश्रमामध्ये दाखल झालाय. आता रूप गौतमाचं असल्यामुळं गौतम ऋषींच्या कुटीमध्ये जाण्याला इंद्राला कोण वाचवणार? देवी अहिल्या आपले पती गेल्यामुळं उठून आपली सकाळची नैमित्तिक कर्म करण्यासाठी गुंतलेले असतानाच इंद्र गौतमांच्या रूपामध्ये अहिल्येच्या कुटीमध्ये प्रवेश करतो. अहिल्येला आश्चर्य वाटतं. ते म्हणते, स्वामी, आपण स्नानाला गेलेले होतात, स्नान न करता कसे परत आलात? तेव्हा गौतमांच्या वेशातील इंद्र म्हणतो, देवी, तुझ्या रूपामुळे परत यावं लागलं. आजचं स्नान टळलं हरकत नाही, पण तुझ्यासोबत काही क्षण घालवावेत यासाठी मी इथे आलो आहे. अहिल्या ही सकाळच्या वेळी असल्यामुळं इंद्राच्या रूपाला ओळखू शकली नाही आणि ती इंद्रांच्या सोबत रतिक्रीडा करण्यासाठी तयारीत असतानाच, मग्न झालेली असतानाच गौतम ऋषी त्या ठिकाणी येतात आणि त्यांना कळतं की गडबड झाली आहे. रामा, गौतमांचा संताप अनावर होतो. इंद्राला तर शाप देतातच. ते म्हणतात, दुसऱ्याच्या पत्नीची लालसा मनात धरून तिचा उपभोग घेण्यासाठी आलेल्या देवेंद्रा, इंद्रियाच्या अधीन राहून तू स्वतःला नियंत्रित करू शकत नाहीस ना, जा तुझं इंद्रिय गळून जाओ. नपुंसक होस तू, नपुंसक. आता वेश बदलून काय फायदा आणि इंद्र असूनही काय फायदा? रंभा, मेनका, उर्वशी अशा अप्सरा असून काय फायदा? गंधर्वाचं गाणं असून काय फायदा? सुरा असून काय फायदा? अमृत असून काय फायदा? मुळात जिथे लिंगच गळून गेलंय तिथे इंद्राच्या पुरुषत्वाचा काय फायदा? बर, माफी मागायला तोंड नाही, दाखवायला तोंड नाही. खाली मान घालून इंद्र निघून जातो. रामा, इंद्र निघून जातो खरा, पण आता खरी तपश्चर्या असते, आता खरी परीक्षा असते ती देवी अहिल्येची. आपल्याच पतीला ओळखता आलं नाही याचं दुःख अहिल्येच्या मनामध्ये आहेच आहे. आणि गौतमांना सुद्धा याचं आश्चर्य वाटतंय, संताप येतोय की आपल्या पत्नीला आपली ओळख कशी झाली नाही. आणि ते अहिल्येला म्हणतायत, हे दुराचारिणी स्त्रिये, तुला तुझ्या पतीची ओळख झाली नाही, तुला तुझा पती समजला नाही, इतकी शरीर सुखाच्या मोहामध्ये अडकलेली होतीस की तुला काय होतं आहे आणि समोरचा व्यक्ती कोण आहे याची जाणीवच राहिली नाही. जा, मी तुलाही शाप देतो, तू आता या सगळ्या सुखांना कायमची पारखी होशील आणि एक शिळावत आयुष्य बनून जगशील. तुझ्या शिळेमुळं, तू झालेल्या शिळेमुळं तू जगाला दिसणारही नाहीस, तुझ्या अवतीभोवती सुद्धा कुणी येणार नाही. निर्मनुष्य अशा या आश्रमात राहणं तुझ्या नशिबात येईल आणि आयुष्यभर तू एक शिळा बनून पडून राहशील. मी तुझा त्याग करतोय. गौतम निघून जात असतानाच अहिल्या ऋषी गौतमांना विनंती करते, स्वामी एवढा अन्याय करू नका, कधीतरी एखादा प्रसंग तरी असा द्या जिथे माझा उद्धार होईल. तेव्हा गौतम ऋषी म्हणतात, अहिल्ये, त्याच दिवशी तुझा उद्धार होऊ शकतो ज्या दिवशी प्रत्यक्ष भगवान विष्णू मनुष्य रूपाने येऊन तुला पवित्र करतील, तुला स्पर्श करतील, तुझ्या पायांना स्पर्श करतील, तेव्हाच तुझा उद्धार होऊ शकेल आणि तेच तुला परत माझ्याकडं घेऊन येतील. गौतमानी शाप देऊन अनेक वर्ष लोटली आहेत आणि देवी अहिल्या त्या निर्मनुष्य झालेल्या आश्रमामध्ये अचेतन अवस्थेत जडवत होऊन पडलेली आहे. लोक म्हणतात अहिल्या शिळा झाली म्हणजे दगड झाली का? दगड होणं म्हणजे काय लक्षात घ्या. ज्या पतीवर निरातिशय प्रेम आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे, भक्ती आहे, त्याच्या शिवायचं जगणं म्हणजे जगणं समजलं जात नाही. अशा पतीने घडलेल्या चुकीमुळे माफ न करता त्याग करून निघून जाणं आणि स्वतःच्या वृत्तीचं स्खलन होऊन आपण कसे काय फसले गेलो याच्या जाणीवेनेच सगळ्या चित्तवृत्ती स्तब्ध होऊन जातात, मन दगड बनतं आणि अशा दगड बनलेल्या अवस्थेत सुख, दुःख, थंडी, ऊन, वारा याची कसलीच जाणीव राहत नाही. अशी अहिल्या बनून जाते आणि ही अहिल्या जडवत झालेली असते. तीच अहिल्या वाट पाहत असते, भगवान विष्णू मनुष्य रूपानं येतील आणि माझा उद्धार करतील. तोही अहिल्येच्या पायाला स्पर्श करून.
रामा, आपण इथे आलेले आहात. तुमच्या मनात जो विचार येतोय ना की मला कुणी बोलवलं नाही, मी आलेलो नाही, मला कुणी आणलेलं नाही, मला कुणीतरी बोलवलंय, ते कदाचित याचसाठी असावं. चला आणि गौतम पत्नीचा उद्धार करा. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.